नमस्कार महाराष्ट्र, फायनली खात्यात आत्ताच काही वेळापूर्वी पैसे जमा झालेले आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, आत्ताच सर्व जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे जे आहेत तर ते जमा करण्यात आलेले आहे. तुमच्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात कोणत्या विभागात आता पैसे जमा झालेले आहे, तुम्हाला कधीपर्यंत येईल याविषयीची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आत्ताच काही वेळापूर्वी जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहे. ज्या लाभार्थ्यांना पैसे आलेले नाहीत त्या लाभार्थ्यांनी त्यांच्या तालुक्यानुसार आपल्या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओज आहेत त्याला फॉलो करू शकता. आता आपण जे आहे तर ते जिल्ह्यानुसार माहिती पाहणार आहोत, कारण आता जवळजवळ बऱ्याच लाभार्थ्यांना अनुदान आलेले आहे, त्यामुळे आपण जे आहे तर ते जिल्हा वाईज माहिती पाहूया. सुरुवातीला आपण कोकण विभागाकडे वळूया. कोकण विभागाची माहिती पाहण्याआधी जर तुम्हाला अशीच माहिती दररोज मिळवायची असेल, पुढील अनुदानाची माहिती सर्वात आधी मिळवायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कोकण विभागामध्ये ठाणे, ठाणे यामध्ये प्रामुख्याने कल्याण तसेच जे आहे तर ते बदलापूर, अंबरनाथ या विभागामध्ये देखील अनुदानाचे वितरण झालेले आहे. त्याचबरोबर जे आहे तर ते वसई विरार या देखील विभागामध्ये काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती आता अनुदान आलेले आहे. त्याचबरोबर पालघर विभागातील वाडा तालुका असेल, डहाणू या देखील विभागामध्ये लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते आता जमा झालेले आहे. रायगड जिल्ह्यातील काही लाभार्थ्यांना देखील आता अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. कर्जत विभागामध्ये देखील लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जे आहे तर ते जमा झालेले आहे अशी माहिती मिळते. त्याचबरोबर श्रीगोंदा, अहमदनगर विभागातील श्रीगोंदा विभागात देखील माहिती मिळते आहे की आता अनुदान जमा झालेले आहे. त्यानंतर पारनेर तालुक्याची देखील माहिती समोर आलेली आहे. या तालुक्यात देखील लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा झालेले असून जे आहे तर ते आष्टी, बीड विभागातील आष्टी या देखील तालुक्यामध्ये आता लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले आहे. त्याचबरोबर सांगोला या देखील तालुक्यामध्ये लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले असून चंद्रपूर विभागातील चिमूर या देखील ला तालुक्यामध्ये लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळालेले आहे. अक्कलकोट तालुक्यात देखील लाभार्थ्यांना अनुदान आलेले असून जे आहे तर ते भंडारा विभागातील काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेले आहे. त्याचबरोबर वर्धा विभागातील शेलू तसेच जे आहे तर ते जाम या विभागामध्ये, समुद्रपूर या विभागामध्ये देखील लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते आलेले आहे. श्रीरामपूर या देखील तालुक्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्यात आलेले असून जे आहे तर ते बूम या देखील तालुक्यामध्ये लाभार्थ्यांना आता पैसे फायनली मिळालेले आहे. त्याचबरोबर कसारा, कसारा या देखील विभागामध्ये लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले आहे.
नाशिक जिल्ह्यामधील नाशिक शहरामध्ये देखील काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते आता जमा करण्यात आलेले आहे. ब्रह्मपुरी चंद्रपूर विभागातील ब्रह्मपुरी तालुक्याला देखील अनुदान जमा झालेले असून वरोरा या देखील तालुक्यातील काही लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. यवतमाळ विभागातील उमरखेड या देखील तालुक्यातील काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्यात आलेले असून उर्वरित लाभार्थ्यांना लवकरच पैसे जे आहे तर ते येणार आहे. त्याचबरोबर जे आहे तर ते देगलूर या देखील तालुक्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा करण्यात आलेले आहे. एवढंच नव्हे तर सातारा विभागातील सातारा शहर तसेच साताऱ्याच्या आसपास जी लोकं राहतात त्यांच्या देखील खात्यामध्ये अनुदान जमा करण्यात आलेले आहे. मुंबई शहरामध्ये जे लाभार्थी या योजनेअंतर्गत येतात अशा देखील काही लाभार्थ्यांना आता पैसे जे आहेत तर ते फायनली मिळालेले आहे. त्याचबरोबर पुढील विभाग जाणून घेण्याआधी जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, पुढील तालुका आहे वणी तालुक्याचा समावेश जो आहे तर तो यामध्ये झालेला आहे. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत तर ते काही प्रमाणात जमा करण्यात आलेले आहे. उर्वरित तालुक्यांना अनुदान लवकरच येणार आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, ज्या तालुक्यातून बरीच लोकं राहतात तो म्हणजेच मंगळवेढा. मंगळवेढा या देखील तालुक्यामध्ये आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा करण्याची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. त्याचबरोबर वैभववाडी वैभववाडी या देखील तालुक्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान आलेले असून उर्वरित तालुक्यांना लवकरच अनुदान जे आहे तर ते जमा होणार आहे. नंदुरबार विभागातील काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्यात आलेले असून लवकरच उर्वरित जे सर्व लाभार्थी आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. त्याचबरोबर जे आहे तर ते इतर देखील तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये अनुदान जमा करण्यात आलेले आहे, त्याची यादी आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो, अशीच माहिती जर तुम्हाला दररोज हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण दररोज वेगवेगळी माहिती कलेक्ट करून तुमच्यापर्यंत जे आहे तर ते पूर्णपणे पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आता बघा, पुढील तालुक्याची माहिती हिंगणघाट या देखील तालुक्यात अनुदान जे आहे तर ते लाभार्थ्यांना जमा करण्यात आलेले असून यवतमाळ विभागातील राळेगाव या देखील तालुक्याच्या लोकांच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. घाटंजी तालुक्याची देखील माहिती पुढे येते आहे.
घाटंजी तालुक्यामध्ये देखील अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले असून यवतमाळ विभागातील चौथ्या तालुक्याची माहिती पुढे येते तो म्हणजेच केळापूर, जिथे पांढरकवडा या नावाने तिथील तहसील काम करत असते, म्हणजे केळापूर या नावाने पांढरकवडा या शहरामध्ये तेथील तहसील जी आहे तर ती काम करते. तर या देखील तालुक्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. यवतमाळ विभागातील बाबुळगाव या देखील तालुक्यामध्ये आता प्रामुख्याने अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जे आहे तर ते इतर देखील विभागामध्ये अनुदान जमा करण्यात आलेले आहे. जळगाव या देखील विभागाची माहिती पुढे येते आहे. या देखील लोकांच्या म्हणजे येथे राहणाऱ्या लोकांच्या खात्यामध्ये पंचवीसशे तसेच पंधराशे रुपये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. पुढे देखील बऱ्याच तालुक्यांची यादी आहे ज्यामध्ये पैसे जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने जो आहे तर तो अंबड तालुक्याचा देखील समावेश आहे. अंबडमध्ये देखील लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळालेले आहे. पुढील जो तालुका आहे तो भोकरदन तालुका आहे. भोकरदन या देखील तालुक्यातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. उर्वरित लाभार्थ्यांना अनुदान लवकरच मिळणार आहे. पुढील तालुका देखील आहे ज्याला अनुदान जमा झालेले आहे. त्या तालुक्याचं नाव आपण पाहण्याआधी जर आपला तालुका यामध्ये आला नसेल तर तुम्ही तुमचा तालुका जो आहे तर तो इथे कमेंट करू शकता. परतूर या देखील तालुक्याला आता अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे आणखी देखील तालुक्यांच्या याद्या आपल्या पुढे आहेत. जसे जसे नावे पुढे येत आहे तसे तसे हिंगोली या देखील विभागात अनुदान जमा झालेले आहे. तर तसे तसे आपण नाव तुमच्याकडे देण्याचा प्रयत्न करतोय. वसमत तालुक्याची देखील माहिती आता प्राथमिक स्वरूपात पुढे आलेली आहे आणि वसमत येथे देखील लाभार्थ्यांना पैसे मिळालेले आहे. पुढील देखील तालुका आहे सोनेगाव या देखील विभागामध्ये प्रामुख्याने अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात आलेली आहे आणि पैसे आलेले आहे. पुढील देखील तालुक्यांची माहिती आपण पाहूया, ज्यामध्ये प्रामुख्याने पुढील तालुक्याचा समावेश आहे, ज्यामध्ये धाराशिव धाराशिव विभागामध्ये देखील आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. पुढील तालुक्याची माहिती आपण लोणारा लोहारा या देखील तालुक्यात अनुदान जमा करण्यात आलेले आहे. पुढील तालुका आहे पारंदा पारंदा या देखील तालुक्यामध्ये आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे बऱ्याच तालुक्यांची माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या तालुक्यात ज्या ज्या जिल्ह्यात अनुदान जमा जे आहे तर ते झालेले आहे.
त्यानंतर पुढील तालुका आहे सिंधुदुर्ग. या देखील तालुक्यामध्ये म्हणजे ज्या लोकांचा जिल्हा आणि तालुका सिंधुदुर्ग आहे अशा देखील तालुक्यात आता लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळालेले आहे. वैभववाडी तसेच सावंतवाडी या देखील दोन्ही तालुक्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. पुढील तालुक्याची माहिती आपण पाहूया ज्या तालुक्याला अनुदान जमा झालेले आहे ते म्हणजेच देवगड या देखील तालुक्याच्या लाभार्थ्यांना आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तसेच ठाणे जिल्ह्यातील पुढील तालुक्याचं नाव आता लवकरच समोर येत आहे. मुरबाड या देखील तालुक्यातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा झालेले आहे. अशा प्रकारे बऱ्याच तालुक्यांची यादी आता एक एक करून पुढे येत आहे. पुढे देखील आपण यावर एक सविस्तर व्हिडिओ बनवूया. काही मिनिटापूर्वीच अलिबाग या देखील विभागामध्ये जे आहे तर ते अनुदान जमा करण्यात आलेले आहे. पुढे नाव समोर येते आहे कर्जत. कर्जत विभागामध्ये देखील मी आधी सांगितलं त्याप्रमाणे अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. मोहोड मोहोड तालुक्यामध्ये देखील आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे बऱ्याच तालुक्यांची यादी एक एक करून पुढे येते आहे. ज्या लाभार्थ्यांना अनुदान आलेले नाही त्या लाभार्थ्यांनी काही दिवस वाट पाहायची आहे आणि त्यानंतर एक ते दोन दिवसात लगेचच तुमच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा होईल. तसेच पूर्णपणे अनुदान कधी येणार याविषयीची माहिती आपल्या चॅनलवर आधीपासूनच अपलोडेड आहेत, तर ती देखील माहिती तुम्ही पाहू शकता. कृपया घाई करू नका, प्रत्येकाच्याच खात्यावरती जे आहे तर ते ताबडतोब पैसे येत नाही, त्यामुळे कोणीही घाई करू नका. ज्यांना अनुदान आलेले नाही त्यांनी थोडं वाट बघा, निश्चितच तुम्हाला पैसे येईल. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या कुठल्याही काहीही प्रश्न असतील, काहीही शंका असतील तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp Group आहे, WhatsApp ग्रुपची लिंक आहे, त्याला जॉईन करा आणि ॲडमिनला तुम्ही मेसेज करून तुमचे प्रश्न जे आहेत ते मांडू शकता. तर अशा प्रकारे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली असून आपण सांगितलेल्या तालुक्यांमध्ये लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते आलेले आहे आणि त्या विभागामध्ये देखील इतर तालुक्यांना काही प्रमाणावरती अनुदान आलेले आहे. अशा प्रकारे आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.